नमस्कार, कसे आहात सगळे? हसताना हसायलाच पाहिजे. सगळ्यांना शुभ सकाळ. काय चाललंय? माझं तर चाललंय स्वयंपाकच आवरायचं चाललंय. आणि आज बघू शकता मस्तपैकी ऊन पडलंय आणि जरा वेळापूर्वी असं पाऊस येतोय का काय असं वातावरण होतं. छान झालंय. खाली आलेले आहेत मुली झाडून काढणारे, स्वच्छ करणाऱ्या मुली आलेल्या आहेत. ते चाललाय त्यांचा गोंधळ. तिकडे काहीतरी काम पण चाललेलं आहे बिल्डिंगचं. आणि मस्तपैकी स्वयंपाक चाललेला आहे, म्हणजे झालेला आहे एकंदरीत. इथं केले बघू शकता, शेपूची भाजी केली. इकडं कुकर आहे भाताचा. इथं आमटी केलेली आहे, मटकीची आमटी केली. आणि इकडं आपलं कणिक मळून ठेवलेलं आहे. झालं, फक्त चपात्या राहिलेल्या आहेत करायच्या. झालं स्वयंपाक पण झाला. <laughs> वाव, मस्त दिसतंय. गोरी गोरी पान. आवाज येत नाही ना व्यवस्थित, मग थोडासा कॅमेरा लावला. आणि इकडं बघू शकता कशी आहे फुलं. इथं फुलं आहेत आणि इथं पण फुलं आहेत. इथं असली फुलं, इथं नकली फुलं खूप आहेत म्हणजे. आणि काढलं ना आपल्या दिवाळीत लावलेलं सगळं, मग ते काढून ठेवलं, जरा हवेला उन्हाला ठेवलं, पॅकच करून ठेवायचं आहे ना ते. काठी आहेत. जेवढी फुलं छान दिसतात तेवढ्या त्याच्या भोवती काठी आहेत, बघू शकता. खूप ढीग लागला इथं खाली फुलांना. आणि इथं कशी ओरिजिनल फुलं, खूप छान वाटतं, मस्त वाटतं. हे छान आहे, हे मस्त आहे, मस्त वाटतं. चला, अशा प्रकारे चाललेलं आहे आवरायचं. छान आहे. किती आहे ना, येणार दिसत नाही, एवढा ढीग आहे नकली फुलांचा दिवाळीत लावलेल्या. आणि इकडं आपलं हे ह्या दोन माळा ठेवल्या मी तशाच, जरा छान वाटतात ना झेंडूच्या फुलाच्या असल्यासारखं इथं. आणि छान वाटतं असं. मस्त अशा दोन ठेवलेल्या आहेत माळा इथं लावून. चला आता घेते चपात्या करून. चपात्याच राहिल्या आहेत मग. झालं, मग सगळं झालं. काय चाललंय आणखीन तुमचं? आमचं मस्त. इसी बात पे धन्यवाद.